नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत पुन्हा पुन्हा रेंगाळलेल्या मंत्रिमंडळाच्या विस्ताराविषयी. असं सांगितलं जात आहे की हा विस्तार उद्या नागपूरमध्ये होणार आहे. नागपूरमधल्या राजभवनाला तसे आदेशही मिळाले आहेत आणि नव्या मंत्र्यांच्या शपथविधीची तयारीही सुरू झाली आहे. याचा अर्थ उद्या नागपूरमध्ये निवडणूक निकालानंतर, 23 तारखेला निवडणूक निकाल लागलाय हे विसरू नका, 15 दिवस उलटून गेल्यावर आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची शपथ झाल्यानंतर जवळजवळ 10 दिवस उलटून गेल्यावर हा शपथविधी होणार आहे. तरीसुद्धा नाराजी जी आहे शपथविधीबद्दल, रस्सीखेच मंत्रिपदाबद्दल वेगवेगळ्या पक्षांमध्ये, म्हणजे तिन्ही पक्षांमध्ये काही संपली आहे असं दिसत नाही. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री केल्यापासून जे नाराज आहेत ते अजूनही नाराज आहेत. त्यांच्या पक्षाचे आमदार त्यांच्याहीपेक्षा जास्त नाराज आहे, कारण आपल्याला अधिक मंत्रिपदं मिळतील असं त्यांना वाटत होतं, ती काय मिळत नाही आहेत. एकच पक्ष असा आहे अजित पवारांचा ज्याच्यामध्ये फारशी नाराजी नाही आहे. आपल्या वाट्याला जी 10 मंत्रिपदे येणार आहेत त्यामध्ये ते सध्या तरी समाधानी आहेत. भाजप आणि पक्षश्रेष्ठींना खुश करून पुढच्या काळामध्ये अधिकाधिक लाभ उपटण्याचा त्यांचा विचार आहे. पण मित्र हो, नागपूरमध्ये ही सगळी तयारी सुरू झाली असताना मुख्यमंत्री शपथविधीनंतर नागपूरमध्ये पहिल्यांदाच येणार म्हणून रोषणाई वगैरे होत असताना या शपथविधीवर दोन वाईट घटनांचं सावट पडलेलं आहे. त्यातली एक घटना आहे परभणीतला संविधानाचा अपमान आणि त्यानंतर झालेली दंगल, त्यानंतर झालेले पोलिसी अत्याचार. आणि दुसरी घटना आहे बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख या सरपंचाची अत्यंत अमानुष पद्धतीने जी हत्या झाली आहे ती हत्या. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या हत्येशी आता सत्ताधारी नेत्यांची नावं जोडली जायला लागलेली आहेत.
या हत्येचे जे आरोपी आहेत, ज्यापैकी काहींना पोलिसांनी अटक केलेली आहे, काही जण अजूनही फरार आहेत, हे गेल्या सरकारमधले मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी थेट संबंधित आहेत आणि धनंजय मुंडे त्यांना वाचवत आहेत असा आरोप होऊ लागलेला आहे. आज ज्यांचा खून झाला त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची संभाजीराजे यांनी भेट घेतली आणि संभाजीराजे यांनी धनंजय मुंडेंवर हा गंभीर आरोप होत असल्यामुळे त्यांना मंत्रिपदाची शपथ उद्या देऊ नका अशी जाहीर मागणी केलेली आहे. अजित पवारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. अजित पवारांचा एकूण संवेदनाशून्य स्वभाव लक्षात घेतला तर अजित पवार या आवाहनाला फारसा प्रतिसाद देतील असं मला काही वाटत नाही. मात्र या सगळ्या प्रकरणाला जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ते आहेच जातीय स्वरूप, मराठा विरुद्ध वंजारी असं स्वरूप देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. एका बाजूला संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी होते, बंद केले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला आरोपींना वाचवण्यासाठी मोर्चे वगैरे काढले जात आहेत आणि या आरोपींना धनंजय मुंडे यांचा वरदहस्त आहे आरोपींवर असं म्हटलं जात आहे. गंभीर घटना अशासाठी आहे की एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री असलेल्या आणि उद्या कॅबिनेट मंत्री म्हणूनच शपथ घेणाऱ्या धनंजय मुंडेंवर हे आरोप होत आहेत. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. पोलीस यंत्रणा सडलेली आहे महाराष्ट्रातली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. केवळ हे एक खुनाचं प्रकरण नाही, इतर ठिकाणी सुद्धा गंभीर प्रकरणं घडत आहेत, अपहरणाची प्रकरणं घडत आहेत. गावगुंड माजलेत असं म्हटलं तर चूक म्हणता येणार नाही. गावोगावी हे प्रकार सुरू आहेत. राजकीय विरोधकांवर कुरघोडी करण्याचा प्रकार आता आहे. निवडणुकीनंतर जाती जातीमध्ये भांडणं लावली जात आहेत. माझं इतकंच आव्हान आहे या निमित्ताने, संतोष देशमुख यांच्या हत्येला जातीचा रंग असला तरीसुद्धा सध्या त्यांना न्याय देण्यावरच आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
इतक्या भयंकर पद्धतीने त्यांची हत्या झालेली आहे. सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत. फार काय सज्जन म्हणून त्यांची ख्याती नाही आहे, पण तरीसुद्धा सत्ताधारी पक्षाचे आमदार असून सुद्धा त्यांनी या सगळ्या देशमुख यांच्या खुनाचं जे वर्णन केलेलं आहे ते तुम्ही ऐकायला हवं. मुंबई तक या वेब पोर्टलवर अभिजित करंडे यांनी त्यांची मुलाखत घेतली आहे, ती स्वतः तुम्ही ऐका. आणि मग किती अगदी बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये या घटना घडत होत्या असं आपण म्हणतो, महाराष्ट्रसुद्धा आता त्याच मार्गाने चाललेला आहे असं वाटतं मला. असं वाटतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मधल्या काळामध्ये कितीही निबर कातडीचे झालेले असले तरी त्यांनी या खुनाकडे दुर्लक्ष करता कामा नये, नाहीतर असे खून गावागावात घडतील. धनंजय मुंडेंची यावर प्रतिक्रिया विचारली तर ते असं म्हणाले, काय केवळ बीडमध्येच खून होत आहेत का? बीडमध्येच अपहरणं होत आहेत का? महाराष्ट्रातल्या सर्व गावात होत आहेत. जर महाराष्ट्रातल्या सर्व गावात असे प्रकार घडत असतील तर गेले 2.5 वर्ष तुमचंच सरकार होतं, एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवारांचं सरकार होतं, त्याच सरकारमध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री होतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. या अशा घटना गावोगावी घडत असतील तर त्याची जबाबदारी तुमच्या सरकारवरच येते, ती सरकारचीच आहे तुमच्या. आणि जर तुम्हाला लाज वाटत असेल तर उद्या तुम्ही शपथ घेणार नाही. पण ती वाटत नाही हे मला माहिती आहे. लाज वगैरे या गोष्टी यांनी सोडलेल्या आहेत धनंजय मुंडेंनी. खरं तर माझं मीडियाला आव्हान आहे, बीडमध्ये जे काही चाललेलं आहे ते भयंकर आहे. मीडियाने तिथे आपले रिपोर्टर पाठवावेत. स्थानिक रिपोर्टरच्या जीवाला धोकासुद्धा होऊ शकतो, त्यामुळे ते फारसं बोलतील की नाही याविषयी शंका आहे. पण मीडियाने मुंबईहून, पुण्याहून, इतर मोठ्या शहरातून इथे रिपोर्टर पाठवावेत आणि बीड जिल्हा हा गुन्हेगारीचं आगर कसं बनलेलं आहे गेल्या 15-20 वर्षामध्ये याचा पुन्हा पाढा वाचावा. नव्या घटना नाही आहेत, पण आता थेट संभाजीराजेंनी धनंजय मुंडेंचं नाव घेतलेलं आहे, स्थानिक नागरिक धनंजय मुंडेंचं नाव घेत आहेत आणि असा माणूस जर उद्या शपथ घेईल तर महाराष्ट्रात काय संदेश जातो हे देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात ठेवावं. असो, उद्याचा शपथविधी कसा होणार, काय होणार, कोण मंत्री होणार असणार हे अधिकृतपणे अजून जाहीर झालेलं नाही. मंत्र्यांची यादी अर्धी मुर्धी, 2/3 अशी बाहेर येते. काही नावं असतात, काही नावं नसतात.
अजूनही आम्हाला दिल्लीहून ओके आलेलं नाही असं भाजपचे नेते सांगतायत. हेच भाजपवाले एकेकाळी काँग्रेसवर टीका करत होते की हायकमांडची पायपुसणी म्हणून ते वागतात, हायकमांडकडे धावावं लागतं त्यांना प्रत्येक वेळेला. आता ह्या लोकांना सुद्धा आपल्या हायकमांडकडे म्हणजे modi शहांकडे जावं लागतंय आणि शपथविधीला पंधरवडा उलटून गेला तरी हायकमांडनी अजून मंत्र्यांच्या यादीला परवानगी दिलेली नाही. तरीसुद्धा आपण पक्षवाईज पाहूया, म्हणजे एक भाजप, 2 शिवसेना शिंदे आणि 3 अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. कुणाकुणाच्या नावाची चर्चा आहे मी तुम्हाला आधी नावं सांगतो, कुणाकुणाच्या नावाची चर्चा आहे. आता अंतिमतः 24 तासापेक्षा कमी वेळ राहिलेला असताना भारतीय जनता पक्ष 43, एकूण 43 मंत्रिपदं असणार आहेत या मंत्रिमंडळामध्ये. सर्वच्या सर्व 43, सर्वच्या सर्व 40, कारण तीन जणांची शपथ झाली आहे, एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री. 40 मंत्री इथे होणार आहेत. एकदम 40 मंत्री केले जाणार आहेत की काही जागा मोकळ्या ठेवल्या जाणार आहेत हेही अजून जाहीर झालेलं नाही, ते सुद्धा उद्या स्पष्ट होईल. पण ज्यांची नावं चर्चेत आहेत ती मी तुम्हाला सांगतो. भाजपची, भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेतच, मंगल प्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे. आशिष शेलार मुंबईचे अध्यक्ष आहेत भाजपचे, ते पुन्हा मंत्री होतील अशी शक्यता आहे. आणि नितेश राणे यांच्या उपद्व्यापाचं बक्षीस म्हणून त्यांना कोकणातून प्रतिनिधित्व दिलं जाईल, कोकणाचे मंत्री म्हणून त्यांना घेतलं जाईल असं दिसत आहे. नितेश राणे मंत्री झाल्यामुळे दीपक केसरकर शिवसेनेचे जे मंत्री होते, एकनाथ शिंदेचे जवळचे सहकारी, त्यांचा पत्ता कापला जाईल. असो, तर आशिष शेलार, नितेश राणे. पश्चिम महाराष्ट्रातून शिवेंद्रराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले हे साताऱ्यातून अनेक वेळा निवडून आलेले आहेत. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं, 4 वेळा निवडून आलेले आहेत. त्या आधी ते राजघराण्याशी संबंधित आहेत, याचाही त्यांना उपयोग झालेला आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात घेणं आवश्यक होतं. यावेळेला पश्चिम महाराष्ट्रात भाजपला चांगलं यश मिळालेलं आहे, त्यांना प्रतिनिधित्व दिलं नसतं तर साताऱ्यामध्ये बऱ्यापैकी असंतोष पसरला असता. असो, तर पश्चिम महाराष्ट्रातून शिवेंद्रराजे भोसले, राहुल कौल दौंडचे आमदार, राहुल कुल दौंडचे आमदार, माफ करा, माधुरी मिसाळ या पुण्याच्या पर्वती मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदार आहेत, 4 वेळा निवडून आलेले आहेत. यावेळेला त्यांचा नंबर लागणारच होता. त्यानंतर जामोद जळगाव इथले आमदार आहेत संजय कुटे, भाजपच्या सर्कलमध्ये बऱ्यापैकी प्रसिद्ध आहेत, फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात.
भाजपच्या लोकांची इच्छा होती ज्यांना मंत्री बनवू नये, त्यापैकी एक नाव या यादीत दिसतंय, एक ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. त्यानंतर दुसरं एक नाव आहे ते म्हणजे नव्या मुंबईतले नेते गणेश नाईक. गणेश नाईकांना अजिबात मंत्रिमंडळात घेऊ नये असं भाजप आणि RSSच्या लोकांचं म्हणणं होतं, पण त्यांचंही नाव याच्यामध्ये दिसतंय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडे अनेक वर्षांनी मंत्रिमंडळात कमबॅक करतायत. सध्याच्या OBC ध्रुवीकरणाच्या वातावरणामध्ये पंकजा मुंडेंना मंत्री करणं आणि त्यांचं भाजपमध्ये महत्त्व वाढणं हे महत्त्वाचं आहे. याशिवाय फडणवीस यांचे शिलेदार, शरद पवारांना शिव्या घालण्याबद्दल प्रसिद्ध असलेले धनगर नेते गोपीचंद पडळकर हे सुद्धा मंत्री होतील असं सांगितलं जातं आहे. अतुल भातखळकर मुंबईचे आमदार यांचंही नाव आहे. विरोधकांवर सतत ते वाईट शब्दात टीका करत असतात. दोन नावं, खरं तर तीन नावं मी घेतलेली नाहीत भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांची. त्यातलं एक नाव आहे सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार यांचं नाव कोणत्याही यादीत नाही. सुधीर मुनगंटीवार यांना मंत्री न करता पक्षाध्यक्ष म्हणजे प्रदेशाध्यक्ष केलं जाईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते आपल्याला उद्या कळेल. सुधीर मुनगंटीवार यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता. आता विधानसभा निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे. ते फडणवीसांच्या 14 ते 19च्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री होते, त्यानंतर वनमंत्रीसुद्धा होते. पण यावेळेला त्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं आणि त्यांना पक्षकार्यासाठी पाठवलं जाऊ शकतं. सुधीर मुनगंटीवार अर्थातच नाराज असतील, मंत्रिपद सोडून पक्षकार्य करायला कोण जातं, पण श्रेष्ठींचा आदेश आहे म्हटल्यावर ते तो टाळू शकत नाहीत. मुनगंटीवार हे यांना आधी विधानसभा अध्यक्ष केलं जाईल असं म्हटलं जात होतं, पण तिथे पुन्हा एकदा राहुल नार्वेकरांचाच नंबर लागलेला आहे. त्यामुळे मुनगंटीवार यांची संधी तिथेही चुकलेली आहे. आता ते प्रदेशाध्यक्ष बनू शकतात. आणि दोन नाव आहेत ती म्हणजे गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाण. दोघंही फडणवीसांचे अत्यंत विश्वासू आहेत. कोकणामध्ये यावेळेला जे यश मिळालं महायुतीला त्याचे श्रेय रवींद्र चव्हाणांना दिलं जातं. ह्या दोघांनाही पक्षकार्यासाठी बाहेर ठेवलं जाईल अशी चर्चा चालू आहे. महाराष्ट्र टाइम्सने तशी बातमी दिलेली आहे. पण गिरीश महाजन हे फडणवीस यांचे संकटमोचक आहेत. जिथे कुठे समस्या निर्माण झाली तिथे ती सोडवायला गिरीश महाजन यांना फडणवीस यांनी 2014 पासून सातत्याने पाठवलेलं आहे. अशा माणसाला फडणवीस मंत्रिमंडळातून लांब ठेवतील का, हा खरा प्रश्न आहे. मला हे पटत नाही फडणवीस असं करतील, पण माहीत नाही. आता पक्षश्रेष्ठींचा आदेश असेल तर फडणवीस यांना करावं लागेल, पण चर्चा जोरात आहे, नागपूरमध्ये जोरात आहे की गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाण यांनाही पक्षकार्यासाठी मुनगंटीवार यांच्याप्रमाणे बाहेर ठेवलं जाईल. काय खरं होणार आहे ते उद्या शपथविधीच्या वेळेलाच कळेल. पण गिरीश महाजन यांना जर पक्षकार्यासाठी बाहेर ठेवलं तर फडणवीसांना पक्षश्रेष्ठींनी चाप लावलाय असं म्हणायला हरकत नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये मी मगाशी सांगितलं नाराजी आहे, अस्वस्थता आहे. याचं कारण शिंदेंना केवळ 12 मंत्रिपदं मिळणार आहेत. यापैकी 8 मंत्री हे कॅबिनेट असणार आहेत आणि 4 जण राज्यमंत्री असणार आहेत. शिंदेंच्या मंत्रिपदांच्या यादीमध्ये अनेकांना कात्री लावली जाईल असं आता स्पष्टपणे दिसतंय. मी तुम्हाला आधी नावं सांगतो. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेतच, उदय सामंत असतील, शंभूराजे देसाई असतील, गुलाबराव पाटील मंत्री होतील, दादा भुसे मंत्री होतील. यावेळेला नवा समावेश होईल तो प्रताप सरनाईक यांचा. प्रताप सरनाईक यांचा ओवळा हा मतदारसंघ शिंदेंच्या बाजूलाच आहे, त्यामुळे ठाण्याचे 2 मंत्री म्हणजे शिंदे आणि प्रताप सरनाईक दोघं जण या मंत्रिमंडळात येतील, शिंदेंच्या टीममध्ये येतील, ठाण्याला मोठं प्रतिनिधित्व मिळेल. प्रताप सरनाईक हे शिंदेंचे विश्वासू आहेत. जे लोक जाहीरपणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडले त्यामध्ये त्यांचा समावेश होतो. त्यामुळे शिंदेंच्या पहिल्यापासून ते जवळ आहेत. त्यानंतर 2 नावं प्रवक्ते आहेत ते शिंदेंचे, संजय शिरसाट, भारत गोगावले यांचाही समावेश होईल, तो करावाच लागेल, नाहीतर भारत गोगावले आणि संजय शिरसाट माध्यमांकडे अशी काही बोंब मारत फिरतील की शिंदेंची फारच बदनामी होईल. त्यामुळे निदान या दडपणाने तरी शिंदेना त्यांना मंत्री करावं लागेल. त्यानंतर रामदास कदम यांचा मुलगा योगेश कदम याला राज्यमंत्रीपद दिलं जाईल असं म्हटलं जात आहे. विजय शिवतारे, अजित पवारांशी भांडण उकरून काढणारे विजय शिवतारे हे मंत्रिमंडळात असतील. आधी अपक्ष आमदार असलेले पण आता शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये आलेले आशिष जयस्वाल रामटेकचे यांचाही मंत्रिमंडळात समावेश होईल. प्रकाश आबिटकर किंवा अर्जुन खोतकर यापैकी एकाचा, दोघांची आमदार म्हणून कामगिरी प्रभावी होती, यापैकी एकाचा मंत्रिमंडळात समावेश होईल. याचा अर्थ असा की तानाजी सावंत, संजय राठोड, अब्दुल सत्तार आणि प्रवक्ते, नेहमी मीडियासमोर येणारे शिंदेचे प्रवक्ते दीपक केसरकर यांना निरोप दिला जाईल, हे लक्षात घ्या.
असंतोष मोठ्या प्रमाणात असणार शिंदेच्या पक्षामध्ये. याचं कारण ही बडी नावं आहेत. जशी तिथे गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार ही बडी नावं आहेत, तशीच ही सुद्धा बडी नावं आहेत चारही. मी गेल्या आठवड्यात तुम्हाला सांगितलं होतं की भाजपने अशी अट घातलेली आहे की तानाजी सावंत, केसरकर, संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांना बाहेर ठेवा, यांना स्वतःचं तोंड आवरता येत नाही, हे सरकारला अडचणीत आणतात, त्यामुळे त्यांना बाहेर ठेवा. त्याप्रमाणे शिंदे आता बहुधा तयार झालेले आहेत. उद्या प्रत्यक्ष शपथविधीच्या वेळेला बघूया काय होतं, कारण तानाजी सावंत यांच्यासाठी शिंदेंचा आग्रह होता. अशा प्रकारे शिंदेंच्या गटातले सुद्धा बडे बडे लोक या सरकारमध्ये नसतील. दुसरी गोष्ट म्हणजे केवळ 12 लोकांना मंत्रिपद मिळणार असल्यामुळे शिंदेंच्या 57 आमदारपैकी इतर आमदार नाराज झालेले आहे. आमचाही मंत्रिपदावर हक्क आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर शिंदेंनी एक कल्पना काढलेली आहे, आयडिया काढलेली आहे की अडीच अडीच वर्ष आपण देऊ, म्हणजे आता 12 जणांना मिळेल, अडीच वर्षानंतर आणखीन 12 जणांना मिळेल, किमान 24 जणांना मंत्रिपद अनुभवता येईल. आणि यापैकी बहुतेकांना इन्फ्रास्ट्रक्चरशी संबंधित खाती पाहिजेत. <laughs> नगरविकास खातं असेल किंवा PWD असेल, अशी खाती पाहिजेत. आणि ती कशासाठी पाहिजेत हे काय मला तुम्हाला सांगायला नको. मलिदा तिथेच असतो हे शिंदेकडूनच ते शिकलेले आहेत, त्यामुळे अशी खाती त्यांना पाहिजे. शिंदेच्या गोटातल्या नाराजीचं आणखी एक कारण असं आहे की त्यांना जी खाती हवी होती, म्हणजे गृह खातं तर मिळतच नाही आहे, भाजपने साफ नाही म्हटलेलं आहे, पण आता महसूल खातंसुद्धा शिंदेना मिळू शकणार नाही आहे. भाजपने स्पष्ट केलेलं आहे की गृह आणि महसूल ही दोन खाती आम्ही आमच्याकडेच ठेवणार आहोत. आणखी एक गोष्ट, शिंदेना नगरविकास खातं दिलं जाईल, PWD खातं दिलं जाईल, पण शिंदेच्या खात्याच म्हणजे शिंदेच्या मंत्र्यांकडे असलेल्या खात्यावर देवेंद्र फडणवीसांची बारीक नजर असेल याविषयी मला काही शंका नाही आहे. 2014ला देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा केवळ भाजपच्याच नव्हे तर शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्यावरही त्यांची अशीच बारीक नजर असायची आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचे OSD त्यांना रिपोर्ट देत होते. सरकार मी स्वतः चालवतो मोदी स्टाईलने असं ते खाजगीमध्ये सांगायचे आणि मोदी स्टाईलनेच ते काम करायचे की सचिवांना घेऊन बसायचे, मंत्रीही असायचे, पण मंत्र्यांना निर्णयाचा फार मोठा अधिकार नव्हता, जसा तो मोदींच्या मंत्रिमंडळात सुद्धा नाही. यावेळेला देवेंद्र फडणवीस यांची शैली बदलली आहे की नाही हे आपल्याला पाहावं लागेल. पण फारशी बदलली असेल असं मला वाटत नाही, कारण अधिकाऱ्यांच्या ज्या नेमणुका होत आहेत त्यावरून आपल्या विश्वासातले अधिकारी नेमक्या जागेवर देवेंद्र फडणवीस नेमतायत असं दिसतंय. आता राहता राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा, म्हणजे अजित पवारांचा. अजित पवारांच्या यादीमध्ये स्वतः अजितदादा तर आहेतच, उपमुख्यमंत्री झालेले आहेत. छगन भुजबळ असतील की नाही असं म्हटलं जात होतं, पण आता छगन भुजबळ असतील असं सांगितलं जातंय. दिलीप वळसे पाटील यांच्याबाबत प्रश्नचिन्ह आहे. याशिवाय आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, मकरंद पाटील साताऱ्याचे, नरहरी झिरवळ आदिवासी आमदार आहेत आणि धनंजय मुंडे. मग सुरुवातीला मी जे सांगितलं धनंजय मुंडे यांच्यावरून काय वाद निर्माण झालेला आहे, तेही शपथ घेतील अशी शक्यता आहे. सना मलिक, नवाब मलिक यांची मुलगी जी यावेळी पहिल्यांदाच निवडून आली, तिला लॉटरी लागलेली आहे. एकमेव मुस्लिम आमदार आहे ती यांच्या पक्षातली, अजितदादांच्या पक्षातली, त्यामुळे तिला राज्यमंत्रीपद सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. आणि दुसरं राज्यमंत्रीपद म्हणजे नाईक कुटुंबातल्या इंद्रनील नाईक यांना मिळेल अशी शक्यता आहे. अजितदादांच्या पक्षात फारशी नाराजी, अस्वस्थता दिसत नाहीये. अजितदादा स्वतः अत्यंत सकारात्मक अशा मूडमध्ये आहेत. आपल्याला जे साध्य करायचं होतं ते साध्य होतंय असं त्यांना वाटतंय. फडणवीस जेव्हा पक्षश्रेष्ठींना भेटायला गेले त्या पाठोपाठ अजितदादांनीही मोदींची, अमित शहांची भेट घेतली. शिंदेंनी ही भेट घेतली नाही. शिंदे दिल्लीला सुद्धा गेले नाहीत. मुख्यमंत्रीपद नाकारल्यापासून शिंदे जे नाराज आहेत तोच त्यांचा मूड कायम आहे. उपमुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं, पण अजून त्यांचा मूड काय ठीक झालेला आहे असं दिसत नाही. अशा मूडमध्ये, शिंदेंच्या अशा मूडमध्येच उद्या झाला तर शपथविधी होणार आहे, बहुतेक होईल असं सांगितलं जात आहे. आपण त्यावर विश्वास ठेवूया. पण जोपर्यंत आमदार शपथ घेताना दिसत नाहीत तोपर्यंत ते मंत्री झालेत असं समजू नका, असा माझा या आमदारांच्या पाठीराख्यांना सल्ला आहे. कारण नावं खूप फिरतायत, हे येतील ते जातील असं दर दिवशी होतंय आणि गेले 8 दिवस होतंय. आता ही एक शेवटची लिस्ट आहे असं सांगितलं जात आहे. पण उद्या नागपूरच्या थंडीमध्ये बघूया कोण मंत्री होतंय, ज्यांना मंत्रिपदाचाही लाभ होईल आणि जे थंडीचाही आनंद घेतील. मित्र, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे.
बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. जे मंत्री होणार आहेत उद्या त्यांना शुभेच्छा देऊया. एवढंच सांगूया, थोडंफार तरी जनतेच्या हिताचं काम करा. कारण तुम्ही काय करणार आहात, कुठे खिसे भरणार आहात, कुठे मलिदा खाणार आहात, हे जनतेला सुद्धा आता माहिती आहे, तेव्हा त्याची चर्चा करायला नको. पण थोडंफार 20%, 25%, 30% जनतेच्या हिताचं काम करा आणि जनतेवर किमान एवढा उपकार करा, एवढंच मी सांगतोय. धन्यवाद. Thank you very much.